हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. भावा बहिणीनो, उठा उठा, सकाळ झाली, येडीव काढायची येळ झाली. तर आज हाय आपुर्वाचा वाढदिवस. अपूर्वांना आंघोळ केली, न्हाली, पण आम्ही अजून पारोशेच हाय ते. तर अपूर्वाचा मेकअप चाललाय आणि जुन्या फराकीवरचा अपूर्वाचा वाढदिवस साजरा होणार आहे.
जुनी नाही ती, नवीच आहे.
मग? नवी आहे पण धुतली पण नाही हा? का धुतली आहे फराक?
हा? काय? त्याला धुताच येत नाही, कशी धुवायची?
मग काय पारोशीत ठेवायची का ते? तर हो का मस्त असा मेकअप केलाय हा.
आल्यावर धुवू आपण.
हो का ही जी फराक आहे पियाची, पियाची फराक आता अपूर्वाला बसायला लागली, पियाला बसत नाही आता.
ती म्हणली धर तुला.
फुलं किती आणली बघा की तोडून, बघू किती फुलं लावल्या.
अगं बाया, सोडलं काय?
मग
अगं तसं नाही ग, थांब मी घालती. काय बाया, आज लेकरेचा वाढदिवस आहे माझ्या डिकरीचा,
डिकरा.
डिकराचा माझ्या वाढदिवस आहे.
त्या रबर मध्येच अडकव की एवढं करूस तर.
थांबे इकडे ये, असा मेकअप करतेत का काय हे वाचल्यावानी.
हा, मग आधीच बसायचं ना.
या इकडे कर. हे
सोडलं वय.
काय मेकअप केलाय असला असलाच तो.
मला जायचंय बर का मम्मी, लवकर पटक्यास आवर.
मग आधीच बसायचं ना.
हा अगो बाय बघ चांगला केस पिकली अपूर्वाची पण.
म्हातारी झाली
मैं क्या करू राम, मुझे बुड्ढी मिल गई. चाप आहे का तसला चाप आण.
कसला?
ते कुटकुटे.
जातो तिथं त्या गोदाड्यावर तिथं ठेवलं मी.
शिवानी आलेली सांग की.
हा शिवन्या आली भावा बहिणीला, शिवन्या.
शिवन्या. रोजच्याच गप्पा ह्यांच्या.
हा
आल्या आल्या. पण शिवन्याला उलटी झाली नाही मम्मी.
बघू दे. नाही झाले?
अहो.
वा वा वा, छान झालं मग ते.
ही काय?
सर फॅशन आहे ती. काय म्हणजे काय तुला काय मी इडी दिसली काय?
नाही ना,
मग
पण ती पहिल्यांदा दिसलं मला म्हणून म्हणलं.
शिवण्याने टोपी आणली मम्मी. एवढं टोपी बघा.
त्यांना काहीच घेऊन नव्हते देत म्हणली.
अगं सरळ असं डायरेक्ट घ्यायचं ना, असं काय केलं एक इकडं एक तिकडं.
तसंच असतं, ती फॅशन आहे ते असंच.
अगं का पण नाही मम्मी असं.
मग
ते तसले बारकाल साप लागत आहेत त्याला.
मी काय येडी आहे काय ग?
नाही ना, शहाणी.
हा? मग अजिबात एक शब्द करू नको, नाही तर फटक्यात पाडीन एका फटक्यात. वाढदिवस आहे म्हणून शुभेच्छा दिल्या त्या फटक्याने. कसं ग माझ्या डोक्यातच यायना बाया. छान आलं.
हम्म.
हम्म?
बेस्ट आलाय. इकडून बी तसंच कर.
हम्म.
काय म्हणजे?
हम्म. बघू पलीकडचं काय. बाया पोरीची केस पिकली, पोरगी म्हातारी झाली तर कसं व्हायचं बाया. थांब वर कर असं कर.
थोबाडात दुखतं माझं. थांब थांब.
त्या ह्याच्यात अडकव.
हं?
चाप आहेत ना, त्याच्यातच गुंतव त्याला.
इकडे. अयो अयो, थांब ग. थांबा.
फुलं.
झालं आता. एक 550 फुलं आणले ते हो का लावाय. हो का, तर एवढी गुलाब लावायची. हो
मग
हो का, हो का, हो का, फुलवर फ्लावरच केलाय बाया. हो का
चांगलं दिसतं फुलं.
बाया, कशी लावायची?
अजून आणू का?
कसलं चाप, असलं चाप आहे तर काय?
हं? कसलं?
थांब, हे आता ते आणलेलं आहे असलं.
युपी नव्हे.
हा
आहेत का चाप नाही ते, युपी नाही तर आहेत ना.
हा आहे त्या का? आण ग पिया, पिना तसल्या.
काय?
टाकते नाही
दोन आणून ठेवलेले मी.
अगं दोन नाही त्या, दोन झाल्या. थांब थांब ए पोरी, बया फाकून फाकूनच गेल्या त्या.
बारके घे मग.
थांब, लय नटावली असती बर का, पण तिला टाइम नाही, त्याच्यामुळं
मग आता सकाळ धरून गाडी होती नटवायची ना.
एवढीच नटावलेली बस. तर कशी दिसते बघा.
चांगलं
आकडं फिकडं नाही काढलं बरं का, बघू काढावं लागते तो.
काढते ना. मग ही ड्रेस सरळ कर ग खालून.
अगं पडलं पिया, कर ग सरळ बघा, फोटो काढावं लागते लगा. टिकली फिकली आणखी, टिकली फिकली लाव की.
लावते ना.
तर अशा पद्धतीनं झाला बघा मेकअप येडा वाकडा. आपुर्वाचा आहे आज वाढदिवस भावा बहिणीनं.
तुला केली का?
टिकली फिकली लाव मस्त पैकी, फोटो काढते तुझं येडीव का बनवायला. आता फोटो तर नाही बरं का, मी फोटो फिटो काय काढत नाही, पण आता तिचा वाढदिवस आहे म्हणल्यावर काढते. तर खेकडाचा पडला एक.
कसला केला मेकअप?
तुला तसलं लावू का?
बघू. बाहेर चल, दोन चार फोटो काढते. बघा फुलं लावलेली कशी दिसते.
तुम्हाला पावडर लावली.
हा. चल, लय ना ग पुसत बसू. ए लाव टिकली पटकून चल.
थांब बाई, तुझं मेकअप.
हिला तर मेकअप करायचा नाद नाही बघा.
ती कवा तरी असतो, कधी बी नसतो.
कवा असतो?
जेव्हा मेन कार्यक्रम बिरेक्रम असतो तेव्हा करायचं.
आता कार्यक्रम कवा करायचा?
असतो की काय नसतोच काय माणसाच्या जीवनात कार्यक्रमच नसतो.
ती काय घालते तसलं हातात चव्हाणा धावा?
मग किती भारी दिसत. ते घालून बघा.
आता मला बी बघू द्या कसा आहे मेकअप ते. बघूय ये इकडे.
चल लवकर.
उरक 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 पटापटा. किती वाजता म्हणली जायचंय?
9:30 वाजता जाय, त्या 8:30 वाजता जायचं होतं, पण 8:30 वाजून गेले.
ती कशाला कोऱ्या काढते तसल्या चव्हाणा धावाच्या? काळ
चांगलं नाही का दिसणार?
राहू दे.
चवना धाव नुसती म्हणजे चवना धाव.
काळ होईल.
नको.
ए नाही, ती म्हणली की लगेच का?
ए नको.
ए राव दे,
राहू दे, नको.
नाही.
काळ होईल ती.
हा
नाही होत.
डोळ.
काळ होत. आधीच तर मी काळी, परत मेकअप गेल्या अख्खी काळी पडत.
अशी करते नुसती.
आता आहे गुड तेवढ्या पुरती नुसती काळी टिकली आहे.
टिकली लाव टिकली. त्याची काळी टिकली कशाला? दुसऱ्या टिकल्यांचा संप झालाय का?
बारक्या टिकल्या नाही.
ए मग मोठी लाव माझ्यावाली.
खड्याची टिकली थांब मी तिचा अर्ध भाग आपण घेतली. कुठे टिकल्या?
खुशियों के महलों में बैठो, कोई गम न तुम्हारे पास आए, ना उम्र का पहरा हो तुम पे, मेरे दिल की दुआएं रंग लाए, रब हंसता हुआ रखे तुमको, तुम तो हसने की आदी हो.
मम्मी एक पण अशी बात. इकडे ये आपण.
माझं गाणं लेकीसाठी.
इकडे ये ना.
तर चला भावा बहिणीनो, झालाय करते कसला मेकअप करते करू परती. बाय बाय सगळ्यांना.